नमस्कार. भूमी पारितोषकडे येते आणि म्हणते, पारितोष सर, मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर पारितोष म्हणतो, बोला ना भूमी मॅडम, तुम्हाला काय सांगायचं आहे? त्यावर भूमी म्हणते, अहो पारितोष सर, आकाश आणि माझं लग्न झालेलं आहे, आकाश माझा नवरा आहे. त्यावर पारितोष म्हणतो, काय बोलताय का भूमी मॅडम, आकाश तुमचा नवरा आहे तरी सुद्धा तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये काम करता? त्यावर भूमी मॅडम म्हणतात, अहो त्यामागे खूप मोठी स्टोरी आहे. आणि भूमी रागिणीचं काळं सत्य पारितोषला सांगू लागते. सांगते रागिणीने आकाशला किती त्रास दिला आहे आणि आकाशची सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर होण्यासाठी किती प्रयत्न केलेले आहेत आणि त्यासाठी तिने आकाशला आणि भूमीला एका नौकेमध्ये बांधून त्या नौकेचा स्फोट करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. त्यातनं सुद्धा ते दोघं वाचले आणि कालांतराने त्याने पुन्हा लग्न केलं आणि त्या लग्नानंतर त्यांना आता एक बाळ होणार आहे. हे जेव्हा रागिणीला कळलं त्यावेळेला रागिणीने त्या बाळाला सुद्धा मारण्याचा प्रयत्न केला असं भूमी पारितोषला सांगत असते. ते ऐकून पारितोषला मोठी चीड आलेली असते की आकाशचं आणि माझं बाळ तिने मारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला मी आकाशला सांगितलं, आकाश, ही रागिणी आत्या आपल्या बाळाच्या जीवावर उठलेली आहे. त्यावेळी आकाश म्हणतो, अहो भूमी, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो, पण त्यासाठी तुम्ही काहीतरी पुरावा द्या. अहो मी पुरावा कुठनं आणणार, पुरावा तर माझ्याकडे नाही आहे, म्हणून मी ते घर सोडून माझ्या माहेरी राहायला आले आहे, म्हणून मी तुमच्याकडे काम करत आहे. त्यावर पारितोष म्हणतो, काही काळजी करू नका भूमी मॅडम, आपण आता दोघांनी मिळून एखादा पुरावा शोधूया आणि आकाशला देऊया आणि ती रागिणी किती पाताळ यंत्री आहे हे आकाशला समजावून सांगूया. आता पारितोष भूमीला मदत करणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.